हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील, बरेच राहावा. हां, तर चला व्हिडिओ बनवा म्हणलं थोडासा छोटासा, लय काय मोठा बनवणार नाही आहे, छोटासाच बनवणार आहे आणि मोठा झाला तर झाला. <laughs> तर चला दाखवते तुम्हाला मी आज काय बनवते. हां, पोर आलेली आहेत ना, रवीना आलेली आहे, मोठी मुलगी, एकच मुलगी आहे, दोन मुलं आणि एक मुलगी. तर आता मुलगी सासरी होती, तर आता माहेराला आली आपल्या माझ्याकडं. तर मग आता बनवते आता त्यांच्यासाठी. म्हणली मम्मी कारलं बनव छानपैकी, तू आहे ना मस्त छान कारलं बनवत असती म्हणली, कांदा वगैरे लय मोठं टाकून आणि मस्त म्हणली का कारलं तळ म्हणली. हां, तर मग मी म्हणलं चल बाय, आता पोरगी म्हणते तळ म्हणल्यावर मग म्हणलं चला आपण कारलंच बनवावं. तर आता आहे ना कारल्याची भाजी बनवते मी. हां, दाखवते तुम्हाला पण, बघा तुम्ही सुद्धा, छान वाटेल तुम्हाला पण. हां, चला आता ह्या बाप कारला असं मस्त वरचं हे काढून घेतलेलं आहे, काय माहिती असं का दिसतंय, हे बघा आहे का. तर आता कारलं मस्त आपण हे करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात टाकणार आहे पाणी, मस्त कट करून घेतलं आहे कारलं बरं का. आता पाणी टाकून थोडंसं आहे ना ह्याला वाफलून घ्यायचं. तर वाफलून घ्यायला आपण थोडंसं मीठ टाकायचं ह्याच्यात. मीठ टाकलं आणि आता शिजून घेते थोडंसं. हां, हे शिजून घेते आणि ह्या कारल्यासाठी घेतल्यात मस्त कांदे, दोन चार सहा आठ दहा कांदे घेतल्यात बघा. कांदे, हिरवी मिरची, लसण आणि थोडा शेंगदाण्याचा कूट. चला तुम्हाला दाखवते, जसं जसं पुढं पडेल ना तसं तसं दाखवते. चला आता कारलं घेते शिजून मी. हा, चला हे का ही हिरवी मिरची टाकली, आणि हा टाकला आहे लसूण, लसण पण टाकला, हिरवी मिरची पण टाकली आणि आता आपल्याला शेंगदाणे पण टाकायचे आहेत थोडेसे. हे का शेंगदाणे आपल्याला बनवायचं आहे मस्त असं कारलं. कारल्याचा रसा पण छान होतो बरं का, पण आता हे सुक्कं बनवायचं आहे हे का, कारण आपल्याला शेंगदाणे हो टाकायचे ना. कांदा हो का, हो का ताटलीभर कांदा चिरलाय आहे का, आणि हे वाटून घेते आता, दाखवते तुम्हाला पुढं. हे का हे पण मस्त आता शिजवलंय, एवढं नाही शिजवलं, थोडंसं तीन भाग शिजवायचं आणि एक भाग ठेवायचं, म्हणजे तेलात परतायला होतंय. चला आता हा का सरसमचं तेल, सरसोचं मस्त गरम झालेलं आहे. आता मी आहे ना कांदा टाकून घेते. चला आता मस्त कांदा टाकून घेतलेला आहे. आता तुम्हाला दाखवते अजून पुढं. हो का, चाललंय खेळणं पोरांचं. हो का, हो का, चला आता हो का मस्त कांदा असा जास्त भात तळायचं नाही बरं का, कारण आहे ना शेंगदाणे पण कच्चे असतात आपले. आता हे सगळं तळून घ्यायचं मस्तपैकी, सगळं तळून घ्यायचं छानपैकी. लहान बाळ आहे, रडायला लागले रवीनाचं. संध्याकाळच्या टायमाला आहे ना मच्छर ते असतात आणि त्यांनी ते पोरं आहेत ना त्रास देतात जरा. हो का असं मस्त होऊन घ्यायचं. आता हे झाल्यावर तुम्हाला दाखवते पुढं अजून ना.
मत ना टोकड़ा
हे का पोरांचं कसं चाललंय खेळणं, सगळी पोरं आहे बघा, हे बघा असे खेळतात ते बघा, आहे का.
एक परसेंट है।
चला आता दाखवते पुढं. चला का मीठ आणि हळद टाकली, आता घेते मस्तपैकी होऊन.
अगला नुकला कोण ना खाइए।
चला हो का मस्तपैकी आता कारलं टाकते मी ह्याच्यात. मस्त आपलं झालेलं आहे भाजी तयार. हा का आता हलवून घेते जरा. चला आता गुस्से मारपीठ मस्त मळून घेतलेलं आहे. <coughs> आता आहे ना दाखवते तुम्हाला पुढं अजून. हा हे बघा कसं जेवण चाललेलं आहे.
राम राम, वो हाथ छोड़ दे, वो हाथ छोड़ दे उड़ते, वो फाट बस दी कौन की थे।
हा हा हे बघा हे तुपासंग खाई हे का दिखाई रे थाळी अगं. हा उठा का दिखा ऋषी रोहन. हा हे का <laughs> तूप रोटी आणि काय जेवायचं चाललंय झिंगाटचं. रवीनाचं पण चाललंय काय. हो हा कारलं आणि भाजी जेवाय रोटी खाणताय बोला नका जिया जेवायला नको जे या जेवायला ये मला काय नाही ना ते जेव.
रोटी खान सब रोटी खाना, रोटी खाना आ जाओ सारे।
रोटी खाना जा सारे।
अच्छा <laughs> तू बोला आ जाओ काय दे. हे रोहन चारतोय बघा, रोहन चारायला लागलाय आपल्या बाच्याला. हो का हा हा का कसा रोहन चारतोय.
ले.
चला आता मी तुम्हाला दाखवू का भाजी झालेली आहे आपली. रोट्या पण चालू आहेत पण संगत जेवण पण चालल्यात. असं दिसतंय ना हे उडालंय का नाही. हे बघा कारल्याची भाजी बघा, ही आहे कारल्याची भाजी. कशी वाटली हे का? हा का. चला आता बंदच करते, झाली बघा बघा. हा का
ग्लास ले वहाँ से.
बघा कशी झाली भाजी, छान पैकी झाली का नाही मस्त.
ना
या जेवायला सगळ्यांनी. चला आता पोरांची तर जेवण चाललेली आहेत. हे बघा मस्त झालेली आहे कारल्याची भाजी. कढईभर बा भाजी बनवली कारल्याची. चांगलं आहे, पाऊण किलो एक किलोला कमी थोडंसं एवढं कारलं बनवलंय आज. चांगलं कढईभर कारलं. हे बघा चला आता गण घेते रोट्या बनवून मस्तपैकी. हो का रोट्या चालल्यात माझ्या. हाय का नाही तर पोरांची जेवणं चाललेली आहेत. हो का, हो का, हे का,
ही चम्मच.
हा हा का कसं जेवतोय. हा रोहन, ए रोहन
हो का? दिखा.
आ झिंगाट आहे, हाय करते रे. आय निघाले जेवाय बोलो, बाय कर दे, बाय कर दे.
नाही नो कर दे. कर दे.
रोहन हाय कर दे तू. आहे
हाय.
रोहन म्हणतोय चारतोय आता. का चाललंय त्याचं जेवण, दोघांचं जेवण चालल्यात. चला आता मी दाखवते रोट्या करते आता. चला हो का इथं चाललंय पोरांचं, लहान लहान पोरांचं रडारडी, जेवण खावण सगळं. माझा स्वयंपाक चाललेला आहे इकडं. रवीनाने पोरीला घेतलेलं आहे. दोन्ही पोरं जेवली. त्या का कसं खेळणं चाललंय बघा पोरांचं, आहे का. तर चालल्यात माझा स्वयंपाक झाल्यातच जमा आहे. बघा मस्त आता टोपलंभर रोट्या केलेल्या आहेत आणि चांगलं एक किलो सगळी कारल्याची भाजी मस्त कढईभर भाजी केलेली आहे सुक्की छानपैकी. आणि हे बघ आता हे झालेले आहेत रोट्या, एकावर एक ठेवल्यात बरं का आता. हे बघा रोट्या आणि ही भाजी.
बाहर के लिए
चला आता झालेलं स्वयंपाक मस्त उरकलेला आहे. मस्त लाल बुंद रोट्या बनवल्यात. आणि थोडंसं बाहेर आहे ना पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचं स्वयंपाक ते पण सांगा. का रवीना बसलेली आहे इथं. ढक देना थोड़ा हमड़ा.
मैंने ना दिखाई, अंधेरे में रहने दे,
क्यों
अंधेरा हो गया।
फिर अंधेरे में क्या हो गया? ये दिखाना तो पड़ेगा, हमारे घर में रहोगे तो देख भाई सारे काम होंगे. चला हे बघा मस्तपैकी कारल्याची भाजी हा आणि ह्या का रोट्या. तर ह्या झाल्या तर रोट्या आणि कारल्याची भाजी. लाईट नाही आहे, लाईट गेलेली आहे. हे का हे का चाललंय आता रवीनाचं पण. बसले बाळाला घेऊन. हे काय हाय करते,
हाय.
बाळाला घेऊन बसलेले. ती काय ते रडतंय म्हणून संध्याकाळचं. पोरांचं जेवण झाली बघा तिच्या. हो का ताटं कशी ठेवलेली आहेत. ठीक आहे. हो खेळायला लागले का ते झिंगाट झिंगाट खेळायला लागले. आयुष बसला इथे का छान पैकी. अंधार झाला, लाईट गेलेली आहे आणि स्वयंपाक पण झालेला आहे. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते पण सांगा. आता जेवाय देते मी रवीनाला. मी रोहन ऋषी तर गेलेला आहे कामाला. हां ऋषी गेला कामाला ड्युटीला. आता ह्या आम्हीच आहे. पोरं पण जेवली, हे बा लहान लहान. आता आम्ही राहिले, पण लाईट नाही आहे, लाईट गेलेली आहे. तर आता लाईट आल्यावर जेवण करायचं आहे.
अरे आवाज करते.
तर कसं वाटलं आजचं जेवण बघा. मस्त कारल्याची भाजी केलेली आहे. दहा बारा कांदे टाकलेत तेवढ्याला. कांदे जरा जास्त मार करायचा कांद्याचा आणि अशी बनवायची छान वाटते खायला. सुकी सुकी एवढी छान लागते मस्त आहे का. चांगली झालेली आहे भाजी. आणि रोट्या पण आपल्या गरमागरम. ह्या सगळ्यांनी मस्त जेवायला. चला घ्या सगळ्यांनी काळजी. बाय करते रवीना,
बाय.
बाय करते, बाय.
बाय.
घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा.
अरे थोड़ा सा वीडियो बनाऊंगी,
चला हे बघा जेवाय बसले आम्ही सगळी आता बरं का. हे बघा रोहनचं हिथं, हम्म ते बघा रवीनाचं तिथं, रवीनाचं बाळ तिथं.
माँ वीडियो बनाऊंगी, फोन में दिखेगा तू, फोन में दिखेगा थोड़ा सा भी।
हा हे बघा कसं खेळत आहे. आले ले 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 आजा आजा मेरी बेटी है अन्वी है अन्वी आले वाय रे.
नोकरे नोकरे दे, मैं कच्ची पहन लूँ माँ, मैं कच्ची पहन लूँ। नोकरे मैं कच्ची पहन लूँ, फिर दिखाइए।
हे का रोहन लाईट नाही आहे बरं का, म्हणजे लाईट गेलेली आहे.
नोकरे मैं कच्ची पहन लूँ,
हे का त्यांचे जेवण चालत सगळ्यांचे आमचे.
कच्ची पहन लूँ मैं।
आणि या तुम्ही पण जेवायला छानपैकी.
नोकरे कच्ची पहन लूँ मैं बस।
हो का कारलं रोट्या चाललंय.
ये नोकरे ये दिखा दे।
बाय दिखा दे.
हां हे का चाललंय सगळ्यांचे जेवण मस्तपैकी. जिंगड आहे हाय करते देख.
है ना बच्चे बातें.
हाय I I I I I Ram Ram काय दे राम राम
Ram Ram कह दे, राम Ram कह दे, राम राम थोड़ा कह दे, राम राम।
राम राम. <laughs> या जेवायला सगळ्यांनी. चला घ्या सगळ्यांनी काळजी.